नमस्कार, मी सरिता पवार. NyayDarbar वृत्तवाहिनीमध्ये आपलं स्वागत. अंबरनाथमध्ये डॉक्टर shrikant shinde foundation आयोजित शिवमंदिर आर्ट फेस्टिवलमध्ये आज प्रसिद्ध गायक kailash kherचे सूर घुमणार आहेत. शिवमंदिर आर्ट फेस्टिवलचा आजचा तिसरा दिवस असून या फेस्टिवलमध्ये अंबरनाथकरांना संगीत आणि कलेचा मिलाप अनुभवण्याची पर्वणी मिळाली आहे. एकोणतीस फेब्रुवारी ते तीन मार्च या कालावधीत अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिराच्या प्रांगणात शिवमंदिर आर्ट फेस्टिवल आयोजित करण्यात आलं आहे. पहिल्याच दिवशी गायिका मैथिली ठाकूर यांच्या भक्तिगीतांनी अंबरनाथकरांना मंत्रमुग्ध केलं, तर दुसऱ्या दिवशी गायक अभिजित भट्टाचार्य आणि साधना सरगम यांच्या सदाबहार गाण्यांनी अंबरनाथकरांची संध्याकाळ सुरेल केली. या दोन्ही कार्यक्रमांना अंबरनाथकरांनी उदंड प्रतिसाद दिल्यानंतर आज सायंकाळी सात वाजता गायक kailash kher यांची live इन कॉन्सर्ट होणार आहे. या कार्यक्रमालाही अंबरनाथकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घेण्याचे आवाहन खासदार डॉक्टर shrikant shinde यांनी केले आहे. Bureau report, NyayDarbar, Ambernath.